हाय हॅलो, शुभ दुपार. आज होता आम्हाला राशींचा बाजार. मंगळवारचा आम्हाला राशींचा बाजार असतो. तर बघा आम्ही काय काय बाजार आणलाय. मी नव्हते गेले, आमचे पतिदेव गेलते बाजारला. बघा काय काय आणलंय बाजारात. का इकडं किराणा आणलाय, इकडं भाजीपाला आणलाय आणि आणखीन एक धावते मी तुम्हाला. थांबा, आमच्या कोंबड्या अंडे कुठं घालते ती धावते. कोंबड्यांनी अंडे कुठं घातलेत हा बघ. अजून आहेत तिकडं कोंबड्याच्या जाळीत, मग तिकडल्या धावते. थांबा तुम्हाला कोंबड्याच्या जाळीतले धावते अंडे. कोंबड्या आता उन्हाच्या कशा बसल्यात अंडे घालायला. अशी बसली होती ह्याच्यावर ती. सकाळी काय काढलीत आणखीन. बघा कोंबडी कशी घेते बघा, खुडूक झाली खुडूक. चालवले अंडे आता बस.